अमळनेरमध्ये नोव्हेंबर 2024 मध्ये पार पडलेल्या निवडणुकीची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी केली आहे... तसंच तहसील कार्यालयावर मशाल मोर्चा काढण्यात आला. मतदान वाढलेला हा प्रकार लोकशाही व्यवस्थेसाठी घातक आहे, त्यामुळे या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे.
आणि तेव्हाही जरी
मालेगावच्या स्वामी विवेकानंद शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच आरोग्याकडे दुर्लक्ष होतंय. याबाबत विद्यार्थ्यांनी वेळोवेळी तक्रारी करूनही दखल घेतली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नाशिकच्या आदिवासी विकास भवनावर पायी लॉंग मार्च काढलाय. यावेळी विद्यार्थ्यांच्या तक्रारी जाणून घेत कार्यवाही करण्याचं आश्वासन देण्यात आलं. अकोल्यातल्या मोर्णा नदीच्या मोठ्या पुलावरून एका तरुणानं उडी मारली अशी चर्चा अकोल्यात सर्वत्र झाली. यानंतर पोलिसांचं शोध बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. जवळपास रात्री 2 वाजेपर्यंत मोर्णा नदीत आणि पूल परिसरामध्ये शोध मोहीम राबवण्यात आली. मात्र पुलावरून तरुणानं उडी घेतली याचा पुरावा पोलिसांच्या हाती लागलेलाच नाही.